नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असतं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज अनंत चतुर्थी, आज विसर्जनाचो गणपतीचो आपलो दिवस. गणपती केव्हा इले आणि आता केव्हा किती दिवस झाले हे वाटतच नाही बाबा, एवढ्या लवकर दिवस संपले. ही मजा काही वेगळीच असता.
पाया पड. वर बघ, शंकर चल पुढे चल.
आणि हे दिवस आपणाक संपाने असे वाटतात, पण आज अकरा दिवस पूर्ण झाल्याने आपण आता गणपती हे करून विसर्जनासाठी नदीवर गाडीतनं जातो.
चल. वा. चल.
ही ही आमच्या माझ्या माझा भाऊ बरोबर, ही माझी तिची पोरगी वगैरे सगळीजणं आम्ही आता विसर्जनासाठी नदीवर
रेडो होता आता.
टेम्पोतनं जातात. ही मजाच वेगळी असते गणपतीच्या ह्याच्यात सीझन ह्याच्या गणपती उत्सवात सगळे आनंदी असतात. लहान मुलांचा आनंद काय वेगळाच असतो. ही माझी लाडकी पुतणी. झाला आता आपण नदीवरच इलो, जवळपास एकदमच जवळ असो.
कृष्णदामोदरं वासुदेवं जानकीनायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया, लवकर या.
जातो.
हो झाला, आणा पाणी.
तेव्हा
बाळ्या घाल, चल. असून दे, चल. ती चिकटवलेली आहे. तू अगरबत्ती पायाक लावून घेशी. चला, गाडी इलेली आहेत आणि आरती आता सुरू होणार आहे. नाही, त्यांची आरती सुरू होणार. होय होय, चला घ्या.
हे वाईट बघा हे.